आज आपण बनवणार आहोत मल्टीग्रेन डोसा. कधी काय होते, कधी डोसा खायची इच्छा झाली तर आठवते की अरेच्या आपण आज पीठच नाही आंबवले. मग आज आपण पाहूया विविध डाळी ओट्सपासून बनवलेला कुरकुरीत डोसा. नमस्कार मंडळी, मी रश्मी, रश्मी किचनमध्ये तुमचं खूप खूप स्वागत आहे. आता आपण साहित्य पाहूया. 1 वाटीभर तांदूळ घेतले, 1 चमचा चणाडाळ, 2 चमचे तूरडाळ, 2 चमचे मुगडाळ घेतले, हिरवी मुगडाळ आहे सालाची, 2 चमचे उडीद डाळ, हा चमचा आहे तो पोहे खायचा आहे, 1 चमचा मसूर डाळ, 2 चमचे पिवळी मुगडाळ, पोहे घेतले चमचाभर, शेंगदाणे घेतले थोडे, शेंगदाणे तुम्हाला पाहिजे तेवढे टाका, मी आपले थोडे टाकलेत. ओट्स 2 चमचे घ्यायचे, मेथी दाणे थोडे, अगदी पाव चमचा पण नाही आहेत एवढे मेथी दाणे घेतलेत. हे चांगलं 2 पाण्याने स्वच्छ धुवायचं आणि 5-6 तास चांगल्याला भिजून ठेवून द्यायचं. आता आपले 6 तास भिजून झालेले आहे, बघा कसं मस्त फुललेले आहेत. आता आपण हे वाटायला घेऊया. मिक्सरच्या भांड्यामध्ये सगळं व्यवस्थित थोडं थोडं घेऊन वाटून घ्यायचं. ह्या पिठामध्ये डाळी सर्व मिक्स डाळी आहेत, ओट्स आहेत, पोहे आहेत. हा प्रथिनयुक्त डोसा आहे. आपली मुलं कशी ओट्स खात नाहीत, मेथी खात नाहीत, त्याच्यामुळे एकदा हा डोसा नक्की करून बघा. हे पीठ आंबवायचं नाही आहे, ते वाटल्यावर लगेच डोसे लगेच करून घ्यायचे. तुम्हाला जसं पाहिजे एकदम एकदम पातळ पण नाही करायचं, एकदम पीठ घट्ट पण नाही करायचं. याच्यात थोडंसं पाणी टाकून पीठ एकसारखं करून घेतलेलं आहे. आता आपण याच्यात चवीपुरतं मीठ टाकूया. पीठ परत चांगलं हलवून घ्यायचं आहे, अगदी पीठ व्यवस्थित मिक्स करायचं आहे. आता आपण याचे लगेच डोसे करायला घ्यायचे. अगदी पातळ कुरकुरीत त्याचे डोसे तयार होतात. हे पीठ फ्रीजमध्ये 2-3 दिवस तुम्ही ठेवू शकता. आता आपला डोसा तयार झालेला आहे. असा कुरकुरीत मस्त बघा कसा निघालाय.
हा डोसा बघा कसा कुरकुरीत झालेला आहे. आता हा डोसा चटणी, खोबऱ्याच्या चटणीसोबत किंवा शेजवान चटणीसोबतही खाऊ शकता. तुम्हाला माझी मल्टीग्रेन डोस्याची रेसिपी आवडली असेल तर चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद. जय श्री कृष्ण. पुन्हा भेटू नवीन रेसिपीसह.